आज तासगाव येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक सेना यांच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. उद्घाटन प्रसंगी आमदार रोहितदादा पाटील उपस्थित होते. बक्षीस वितरण आदरणीय आमदार साहेब, शिक्षक बँकेचे chairman Santosh Jagtap, Avinash Gurav sir, Shabbir Tamboli sir, शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष मुस्ताक पटेल, जिल्हाध्यक्ष अशरफ मोमीन, जिल्हा सचिव मंजूर पटेल, जिल्ह्यातील सर्वच उर्दू शाळांमधील अनेक शिक्षक शिक्षिका या कार्यक्रमाला उपस्थित होते. मान्यवर उपस्थित होते. मुस्ताक पटेल सर यांनी उर्दू शिक्षणाचा दर्जा तसेच शिक्षकांच्या व्यथा मांडल्या. त्यावर आमदार रोहितदादा पाटील यांनी विधानसभेत उर्दू शिक्षणाचा दर्जा वाढीसाठी 100% प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी उर्दू शिक्षणासाठी निधी खेचून आणू आणि शिक्षकांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवू अशी ग्वाही दिली. वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यातील उर्दू शाळांमधील 80हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये खाजगी अनुदानित शाळा लहान आणि मोठा गट, जिल्हा परिषद शाळा लहान आणि मोठा गट असे 4 गट पाडण्यात आले. यावेळी शिक्षक सेनेच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच वक्तृत्व स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये स्मरणचिन्ह, सर्टिफिकेट आणि मेडल मुलांना देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये खाजगी अनुदानित शाळांमध्ये मिरजेतील चांद उर्दू स्कूलच्या विद्यार्थिनी हुमैरा मुश्रीफीने लहान गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. मोठ्या गटामध्ये मुईजा मुश्रीफीने तिसरा क्रमांक पटकावला. मोठ्या गटामधील एम एन पटेल हिला उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा लहान आणि मोठा गट प्रत्येकी 6-6 नंबर आणि खाजगी अनुदानित शाळा लहान गटमध्ये 5, मोठ्या गटांमध्ये 6 क्रमांक काढण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Kismat Patel sir, Sarfaraz Patel sir, Anjum Tahsildar madam, Samreen Bagwan, Sutar madam, Abdul Razak Mujawar sir, Zubair Shaikh sir, त्याचबरोबर संघटनेचे जिल्ह्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी, महिला शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.